आज आपण बनवूया गोपाळकाला. खायला एकदम पौष्टिक, बनवायला तर तेवढा सोपा, चवीला तर अप्रतिम, त्याचबरोबर पारंपरिक पद्धतीने. नमस्कार, संगीता ढोले किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे कृष्ण जन्माष्टमी, म्हणजेच
आपलं गोकुळाष्टमी असल्यामुळे काला बनवलेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा. आता मी रेसिपी करून झालेली आहे, त्यानंतर तुम्हाला दाखवते बघा काला कसा बनलेला आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघा, इथे सुरुवातीला मी हे या वाटीने 2 वाट्या पोहे घेणार आहे. त्यासोबतच आपण इथे अर्धीच्या वर केळी घेतली, अशा पद्धतीने बारीक करून घेतले. आणि ही जी आपली डाळ असते चना डाळ, त्याला मी इथे 1 ते 2 तास भिजत लावलं होतं. आता ती भिजली आहे, बघा दाखवते तुम्हाला, एकदम मस्त आणि छान झाली आहे भिजून. त्याऐवजी तुम्ही डाळवंसुद्धा वापरू शकता. त्यासोबतच मी इथे घेतलेलं आहे आपलं हे लिंबूचं गोड लोणचं आणि साखर आणि थोडंसं मीठ. त्याच्यानंतर आपण हे ओलं खोबर, खोवलेलं खोबरं जसं म्हणतो ते अशा पद्धतीने करून घेतलेले आहे. त्यासोबतच इथे मी ॲपलला अशा पद्धतीने अर्धी वाटी ॲपल कट करून घेतलेले आहेत. आणि दही लागणार आहे आपल्याला, दही पण मी इथे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. त्यासोबतच अनार घेतलेले आहेत. आणि इथे 2 वाट्या पोह्यासाठी मी 1 वाटे मुरमुरे घेतलेले आहेत. त्यासोबतच ह्यासुद्धा लाह्या घेतलेल्या आहेत. मुरमुरे आणि लाह्या थोडेसे गरम करून घेतलं तर एकदमच चांगलं, थोडंसं गरम करून घ्यायचं ते.
आता सुरुवातीला आपण हे जाड पोहे आहेत ते या दुसऱ्या भांड्यामध्ये घेते मी. दोन्ही वाट्या पण याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने. त्यामध्ये आपण पाणी टाकूया. सुरुवातीला पोहे भिजतील इतकं पाणी टाकायचं आहे पोह्याच्या वर येईपर्यंत. आणि आता ह्याला थोडं आपण धुवून घेऊया. आता अशाच पद्धतीने 1 ते 2 वेळा जरी तुम्ही धुवून घेतलं तरीही चालतंय, परंतु मी इथे एकदाच धुवून घेतलेले आहे. आणि त्यानंतर ते पाणी काढून घ्यायचं, सगळं पाणी काढून घ्यायचं आहे पोह्याच्यावरचं. बघा, पुन्हा एकदा मी थोडंसं पाणी टाकून पुन्हा याला दुसऱ्यांदा पाणी काढून घेतलेलं आहे. फारच जास्त असे ओले होत असतील तर तुम्ही 1 तास धुवून घ्या. सगळं पाणी ह्याच्यामधून काढून घेतलेलं आहे, बघू शकता. आता पोहे एकदम कोरडे आहेत. आता ह्याला थोडं आपण असं साईडला ठेवून देऊया. बघूयात आता. बघा, इतपत आपल्याला असे मोकळे झाले पाहिजे, खूप पण चिखल नको. आता मी इथे थोडासा मोठ्या साईजचा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये सुरुवातीला दही काढून घेते. बघा, दही तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा जास्त लागत असेल तर तुम्ही घेऊ शकता. इथे मी मोठी वाटी आहे ती अर्धी वाटी घेतले, त्याला थोडंसं अशा पद्धतीने फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये सुरुवातीला टाकूया आपण चवीनुसार मीठ आणि साखर टाकलेली आहे. आता यामध्ये त्याला मिक्स करून घ्यायचं. दह्यामध्ये थोडंसं साखर आणि मिठाला मिक्स करून घेतलेलं आहे.
आता त्यानंतर टाकूया आपण हे भिजलेले पोहे त्याच्यामध्ये. आता सगळे पोहे मी इथे दह्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. अशा बघू शकता तुम्ही, पोहे जास्त आपले असे ओलसर नाही आहेत. त्यानंतर टाकते मी इथे 1 वाटी मुरमुरे. मुरमुऱ्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. त्यानंतर टाकूया हे लाह्या, हे बाजारमध्ये मिळतात, ज्वारीच्या असतात त्या. त्यानंतर केळी, केळी मी इथे 1 केळी टाकली जवळपास. आणि डाळ, डाळ पण लगेच टाकून घेतली. त्यानंतर ॲपलचे तुकडे, हे पण मी अर्धी वाटी ॲपल घेतलेला होता बारीक कट करून. आणि हा ओल्या खोबरचा चौट पण टाकून घेतलेला आहे. त्यामुळं तर एकदम छान आपलं हे बनतंय काला. त्यानंतर टाकूया अनार. अनार मी इथे अगदी अर्धी वाटीच्या वर अनार घेतलेला आहे. वा, अनार टाकलं की तर काय मस्त दिसतंय दिसायला. आणि हे नंतर टाकलं आहे मी लिंबूचं गोड लोणचं, यामुळे तर अप्रतिम अशी चव येते काल्याला. बघू शकता तुम्ही काय मस्त दिसत आहे, खूपच छान दिसते. वा, असं वाटते बनला नाही तोपर्यंत लगेच खायला घ्यावं. आता मी इथे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे, कारण ते भांडं थोडंसं छोटं पडत होतं आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये तडकासुद्धा द्यायचा आहे, म्हणून दुसऱ्या भांड्यात काढून घेतले आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. पूर्ण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, जे जे साहित्य टाकले ते व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मिक्स करून मी इथे घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण याला तडका बनवून घेऊया. तडका बनवण्यासाठी मी इथे 2 चम्मच तूप अशा पद्धतीने गरम करून घेतलंय. आता यामध्ये सुरुवातीला टाकूया जिरे. बघा इथे जिरे मस्त असे तडतडले. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून घेतलेल्या आहेत मी, त्या टाकल्या आहेत. बघा त्या पण मस्त आता ह्याच्यामध्ये फ्राय झालेल्या आहेत. आता त्यानंतर टाकूया आपण हिंग, अगदी चिमूटभर हिंग टाकलाय. आता शेवटी टाकली कोथिंबीर, कोथिंबीर पण तळली. आता तडका इथे तयार झालेला आहे. आता आपण हे गोपाळ काला जो बनला आहे त्या काल्याच्यावरून तडका टाकून घेऊया. बघा अशा पद्धतीने मी इथे सगळीकडे थोडा थोडा असं फिरवून टाकलेला आहे आणि थोडंसं आता मीठ टाकले. सुरुवातीला पण मीठ टाकलं होतं मी. आता ह्याला सगळ्याला मिक्स करून घेऊया, म्हणजे जो आपण तडका टाकलेला होता तो जेणेकरून या काल्याला व्यवस्थित लागल्या जाईल म्हणून मी इथे मोठं भांडं घेतलेलं होतं. वाह, काय मस्त दिसत आहे, खूपच मस्त पांढरा शुभ्र गोपालकाला, त्यामध्ये चुटुकदार असे आपलं डाळिंब दिसतोय, ॲपलच्या फोडी सोबतच कोथिंबीर, हिरवी मिरची, खूपच मस्त झालेला आहे. पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटल्या वाचून राहणार नाही, इतका मस्त गोपाळकाला बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याच्या नंतर तिथेच एक बेल आयकॉनचं बटन दिसते, त्यालासुद्धा हिट करा.